रेल्वेचे जे तलाव आहे तो शंभर टक्के भरला, त्याबद्दल काय सांगू शकतात नागरिकांना?
मनमाड शहरामध्ये रेल्वेचं जे काम चालू आहे त्या कामाने जे आता खोलीकरण केले बंधाऱ्याचं, त्या खोलीकरण केल्यामुळे मनमाड शहराला भरपूर परिसरामध्ये केकानगर आहे, त्याच्यानंतर तुमचा अश्विन नगर आहे, छोटा गुरुद्वारा परिसर आहे, या सर्व लोकांना पाण्याचा याचा बेनिफिट होणार आहे. सर्व त्याच पद्धतीने वागदर्डी बंधारा जो खोलीकरण जर केला तर त्याचा भरपूर फायदा मनमाड शहराला पाणी वापरण्यासाठी भरपूर फायदा होईल लोकांना. रेल्वे बंधारा हा शंभर टक्के भरलेला आहे. वागदर्डी बंधारा हा अजून पन्नास टक्केच भरलेला आहे, तो अर्धा बुजलेला गेलेला आहे. त्याचं जर खोलीकरण जर केलं तर भरपूर फायदा मनमाड शहराला होईल. तसेच मनमाड नगरपालिकेने खोलीकरण करण्यासाठी परमिशन द्यावी.